हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल जय जिनेंद्र केम छो कसं काय? मी Anchor Gauri manbhas तुमचं सर्वांचं स्वागत करते उज्जैनच्या ब्लॉग मध्ये. आपण आधीच्या ब्लॉग मध्ये रामघाट पाहिला आणि हरसिद्धी माता वरसिद्धी मातेचं पण मंदिर पाहिलं. आता आपण जाणार आहोत बडे गणपती यांचं दर्शन घेण्यासाठी. इथं सुरुवातीला सिंहाची मूर्ती आहे आणि इकडनं आपल्याला सरळ जायचं आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. हा. रात्री आम्हाला थंडी वाजत होती ट्रेन मध्ये आणि आता आम्हाला गरम होत आहे. इथं आपण पोहोचले आहेत बडे गणेश मंदिरामध्ये. बडे गणपती मंदिरात आपण माता यशोदा आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इथं नवग्रहांचं देखील दर्शन करायला मिळतंय. हे आहेत नवग्रह. आजच्या दिवसातली सगळ्यात सुंदर व्हिडिओची फुटेज आहे ही. बडे गणेशजी म्हणजे मोठ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर इथं आहे विक्रमादित्य यांचा किल्ला. आता आपण जाऊयात आत.
Ujjain येथे सहाव्या शतकात विक्रमादित्य राजा होऊन गेला. त्याच्या राज्यात धर्मशास्त्राच्या आधारे सर्वत्र उत्तम व्यवस्था होती. आदर्श राजसत्ता चालवण्यासाठी त्याच्या दरबारी नऊ प्रमुख रत्ने होती. विक्रमादित्यचे वडील महेंद्र दत्त, आई सौम्यदर्शना आणि भाऊ भर्तृहरी होता. विक्रमादित्यने अरबस्थानातील शंकांना पराजित करून तो भाग आपल्या राज्यात सम्मिलित केला. या विजयाचे बरहाम बिन सोई याने आपल्या कवितेत सुंदर रीतीने वर्णन केले आहे. विक्रमादित्यच्या साठ वर्षांच्या काळातील पंचवीस वर्षे युद्धात गेली. सहिष्णुतेचे प्रतीक असलेला हा राजा उदार आणि सदैव जनहित कार्य करणारा शासक होता. तो शैव धर्माचा असून सुद्धा सर्व धर्मांना समान दृष्टीने पाहत होता. त्याच्या नवरत्न दरबारात धन्वंतरी, क्षपणक, अमरसिंह, शंकू, खटकरपारा, कालिदास, वराहमिहीर, वररुची हे होते. सम्राट विक्रमादित्य यांनी इसवी सन पूर्व सत्तावन्न मध्ये विक्रम संवत सुरू केले. शंकांचा पराभव करून या पराक्रमी सम्राटानं हिंदू साम्राज्याची पताका सर्वदूर फडकवली.
इथं आपण पाहून झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत बाहेर आणि दुसऱ्या लोकेशनला. तर ह्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत महर्षी Sandipani ashram या ठिकाणी. आता आपण मध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत काय काय आहे. इथं मध्ये जायच्या आधी आपल्याला आपले पादत्राणे बाहेर काढायचे.
मध्य प्रदेशातील उज्जैन येथे असलेल्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये श्रीकृष्णाने चौसष्ट दिवस राहून सोळा विद्या आणि चौसष्ट कला ग्रहण केल्या असे सांगितले जाते.
त्यांनी सांगितलं की आधी पाठशालामध्ये जा आणि मग तिकडे जा. तर आपण आता इकडे जाऊया. या दोघं ठिकाणी आपण दर्शन घेतलंय. तिथं आतमध्ये मोबाईल नेण्यास बंदी होती, म्हणजे व्हिडिओ करण्यास बंदी होती, म्हणून तिथला शूट आपण घेऊ शकले नाही. आता आपण जाऊयात या ठिकाणी.
चार दिवसात चार वेद, सहा दिवसात सहा शास्त्रे, सोळा दिवसात सोळा विद्या, अठरा दिवसात अठरा पुराणे, वीस दिवसात गीतेचे ज्ञान, गुरुसेवा आणि गुरुदक्षिणा हे सर्व मिळून चौसष्ट दिवसात पूर्ण केले होते. सध्या या ठिकाणी श्रीकृष्ण, सुदामा, बलराम आणि सांदीपनी ऋषी यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. या जागेला मंदिराचे स्वरूप दिले आहे. सांदीपनी ऋषी हे त्यांच्या सात पुत्रांच्या वियोगाने काशी सोडून उज्जैन येथे आले होते. उज्जैन येथे त्या काळी दुष्काळ पडला होता. सांदीपनी ऋषी आता आश्रम असलेल्या ठिकाणी त्यांच्या पत्नीसह एका झाडाखाली बसलेले तेथील लोकांनी पाहिले. त्यांच्या मुखावरील तेज पाहून ते कोणीतरी संत महात्मा आहेत हे लोकांच्या लक्षात आले. ते दुष्काळापासून आपल्याला वाचवतील असे त्यांना वाटले. सांदीपनी ऋषींना शरण जाऊया असे त्यांनी ठरवले. सांदीपनी ऋषी यांनी याच ठिकाणी अनेक वर्ष तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने भगवान शिव यांनी त्यांना दर्शन दिले आणि महाकाल या नावाने माझे मंदिर राहील तोपर्यंत या भागात दुष्काळ पडणार नाही असे वरदान दिले. भगवान शिवाने यावेळी सांदीपनी ऋषी यांना स्वतःसाठी काहीतरी मागण्यास सांगितल्यावर सांदीपनी ऋषी यांनी काहीच मागितले नाही. परंतु त्यांच्या पत्नीने मातृप्रेमापोटी त्यांचे मृत सात पुत्रांची अभिलाषा व्यक्त केली. यावेळी शिवाने गीतेतील कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे वचन सांगून फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करा, कर्माचे फळ तुम्हाला मिळणारच असे सांगितले. तसेच तुम्ही येथे गुरुकुल स्थापन करा. द्वापर युगात या गुरुकुलात शिकण्यासाठी दोन विद्यार्थी येतील. ते विद्यार्थी गुरुदक्षिणा म्हणून तुमचे पुत्र आणून देतील असे सांगून शिव बेलपत्रात अंतर्धान पावले. याच बेलपत्रात एक शिवलिंग प्रकट झाले, तेच सर्वेश्वर महादेव.
तर हे ठिकाण आपण संपूर्ण पाहिलेलं आहे आणि हे सकाळी सात वाजेपासून सुरू होतं तर रात्री आठ वाजेपर्यंत चालतं. आता आपण जाऊयात दुसऱ्या लोकेशनला.